जय श्रीराम. माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, लालकृष्णजी अडवाणी, विश्व हिंदू परिषदेचे अशोकजी सिंगल यासारख्या अनेक हिंदुत्ववादी नेत्यांनी राम जन्मभूमी मुक्त करून त्या ठिकाणी भव्य दिव्य राम मंदिर उभारणीचा जो संकल्प त्या ठिकाणी केलेला होता, आता उद्या 2024च्या 22 जानेवारीला म्हणजे उद्याला त्या ठिकाणी राम मंदिर पूर्ण होऊन रामलल्लाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी होणार आहे. उद्याचा दिवस हा आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा, आनंदाचा, उत्साहाचा आहे आणि म्हणून दिवाळीसारखा उत्साहामध्ये उद्या हा दिवस साजरा करावा. घराघरासमोर रांगोळ्या काढून रात्रीला त्या ठिकाणी आपल्या घरासमोर दिवे पणत्या लावून, आतिषबाजी करून, ध्वज लावून आणि आपापल्या परिसरातील मंदिरासमोर सामूहिक आरत्या करून हा उद्याचा 22 जानेवारी हा दिवस उत्साहामध्ये आपण सर्वांनी साजरा करावा अशी मी सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद. जय श्रीराम.